आपले खासदार कोण आहेत? खासदार सांगताना आमदार कोण आहेत?
आमदार हे आहे ना,
दादा, आपले खासदार कोण आहेत?
पण सांगता येत नाही आम्हाला.
हा?
खासदार कोण, आमदार कोण हे काय सांगता येत नाही.
नाही, म्हणजे जे असं आमदार असतील, मंत्री असतील, सरकार म्हणतंय खूप विकास करतंय.
कोण येतंय कशाला आमच्याकडे बघायला? आमचं गाव एक कोपऱ्या डोंगराच्या बाजूला.
शेवटचं टॉप.
हा हा
खासदार कोण आहे, आमदार कोण आहे हे सर्वसामान्य लोकांना माहीत नाही आहे.
हं.
त्यामुळे त्यांची केलेली कामं काय आहेत हे लोक सांगू शकत नाहीत.
शेती?
लोकांनी जमिनी विकल्या बऱ्याच.
किती पण नाही, काय नाही विकल्या.
हा,
जमीन राहिलेत कुठं, खाल्ले विकून.
खाल्ल्या.
मग काय करणार?
ठेवलेत का लोकांनी जमिनी?
पिकवायची कशी जमीन? आणि आता आम्ही पिकवायसारखं राहिलोय काय?
हम्म.
टकलो आता.
हा, ओके.
हा.
raigad जिल्ह्यातील sudhagad तालुक्यामध्ये मी या ठिकाणी आहे. pali या ठिकाणी मी बस स्थानकामध्ये उभा आहे. जनतेचे जे प्रश्न आहेत, सुविधा आहेत, त्या त्यांना मिळतात का? जनतेला नेमक्या विकासाच्या दृष्टीने त्यांची पाऊलवाट होते का? प्रगतीच्या दिशेनं हे pali किंवा raigad जिल्हा जातोय का? हे जाणून घेण्यासाठी MaxMaharashtra जनतेमध्ये जाऊन Jantecha Jahirnama हा कार्यक्रम या ठिकाणी राबवित आहे. ज्येष्ठ आबालवृद्ध तरुण यांच्या सोबत आपण जाऊन या ठिकाणी संवाद साधणार आहोत. आपल्यासोबत काही ज्येष्ठ नागरिक आहेत जे तासभरापासून या ठिकाणी बस स्थानकामध्ये एस टीची वाट पाहत बसलेले आहेत. दादा, काय नाव तुमचं?
नलावडे चंद्रकांत.
नाव काय तुमचं? चंद्रकांत बेलोसे. मला सांगा, काय सांगाल ज्या पद्धतीनं आता pali आहे, वर्षानुवर्ष पालीमध्ये काही विकासाचे सुविधा झाल्यात का? या ठिकाणी ज्या बसस्थानकामध्ये तुम्ही उभे आहात ते बसस्थानक पाडलं होतं, नवीन झालंय का काय?
नवीन झाले ना, बरं पुढील वर्ष झाली त्याला आता पाडलेलं ते होतच नाही अजून. दोन तीन औस असुविधा आहे लोकांची त्याच्या बाबतीमध्ये.
हां हां हां. या ठिकाणी तुम्ही बराच वेळ या ठिकाणी थांबलात, मग गाड्या वगैरे इथं कधी येतात, किती वेळ थांबायला लागतंय?
थांबावंच लागतं, गाडीचा तो नियम पाळणं नाही आहे बरोबर, नियमित गाड्या नसतात
तुम्ही कुठल्या गावामध्ये राहता?
नागशेतमध्ये.
हा, काय सुविधा वगैरे काही आहेत का तिथं? काय व्यवस्थित रोजगाराच्या संधी आहेत का, सुविधा आहेत का?
रोजगाराच्या संधी नाही आहेत, पण रस्ते वगैरे पाण्याची सुविधा सर्व आहे.
हां हां. आपले खासदार कोण आहेत?
आमचे
खासदार सांगताना आमदार कोण आहेत?
आमदार हे आहे ना,
दादा, आपले खासदार कोण आहेत?
पण सांगता येत नाही आम्हाला.
हा,
आम्हाला एवढं नाही सांगता येणार.
खासदार कोण, आमदार कोण हे काय सांगता येत नाही.
नाही सांगता येणार. खासदार आमदार कोण सांगता नाही येणार. तुमच्या भागात जिल्हा परिषद सदस्य कोण आहे?
जातायत कुठं?
मी मीटिंग राहत नाही.
हा हा. बरं, मला सांगा, आता तुम्ही पूर्वी शेती करायचात, आता तुमच्या हातात शेती आहे का?
तिथला माणूस
काय नाही, बसले खायचं.
हा, शेती
लोकांनी जमिनी विकल्या बऱ्याच.
किती पण नाही, काय नाही विकल्या.
हा
जमीन राहिलेत कुठं, खाल्ले विकून.
खाल्ल्या.
मग काय करणार?
ठेवलेत का लोकांनी जमिनी?
पिकवायची कशी जमीन?
आता आम्ही पेपर राहिलोय काय टाकलो आता.
हम्म. हां, ओके.
हा,
दादा, तुमचं काय नाव?
माझं नाव नामदेव होईल.
हां हां. काय आता परिस्थिती आहे विकासाची? तालुक्याचा विकास, आदिवासी बहुल तालुका आहे, विकास होतोय?
काय काय नाही विकासाचं काय बात काय बरोबर नाही नाही काही विकास आहे. पाणी फक्त मिळतंय गावाला, बाकी विकास काय?
हां,
फक्त पाणी दुसरं काय प्रवासा
ते पण पाणी कुठं ते पावरसं मिळतंय आता, बाकी विकास काय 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 नाही.
म्हणजे जे असं आमदार असतील, मंत्री असतील, सरकार म्हणतंय खूप विकास करतंय.
कोण येत कोण येतंय कशाला आमच्याकडे बघायला? आमचं गाव एक कोपऱ्या डोंगराच्या बाजूला.
शेवटचं टॉक.
<laughs> आणि बाबा मला ऐकायचं नाही, मला तर बोलता येतंय पण ते ऐकायला येत नाही म्हणून काय बोलणार.
हां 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 हां. आई, काय नाव तुमचं?
मी राहतो ठाण्याला.
हां हां. बरं, आता आलात कधीपासून इथं गाडीला थांबलात?
नऊ वाजल्यापासून, नऊ वाजल्यापासून.
हा, नऊ वाजल्यापासून थांबलात. हां हां. बरं, काय इकडं तुम्ही आता गावी आलात तर पाणी वगैरे आहे का सुविधा? रस्ते पाणी आहे? हां, ओके ओके. अजून काही तरुण आपल्या सोबत आहेत, आपण त्यांना तुमचं
महेश कोंबडे.
तालुक्यामध्ये काय सुविधा आहेत का? आमदार, खासदार, मंत्री काय लक्ष देतात का? काय परिस्थिती आहे?
म्हणजे एकंदरीत खासदार कोण आहे, आमदार कोण आहे हे सर्वसामान्य लोकांना माहीत नाही आहे.
हं.
त्यामुळे त्यांची केलेली कामं काय आहेत हे लोक सांगू शकत नाहीत.
हं.
raigad जिल्ह्यामध्ये आमचा जो तालुका sudhagad तालुका आहे तो खूप मागासलेला आहे आणि sudhagad तालुक्यात जर काही कामं हवी असतील तर जर पूर्ण जिल्ह्याचा विचार केला तर आदिवासी बहुल तालुका हा आपला आहे, sudhagad तालुका आहे. अनेक प्रश्न आहेत त्या तालुक्यामध्ये. बसस्टँडचा प्रश्न आहे. बसस्टँडचं तुम्ही बघितलात अजून बसस्टँडची इमारत उभी नाही आहे. अनेक वर्ष ती ज जमीनदोस्त केलेली आहे आणि नवीन बांधकाम करण्यासाठी या ठिकाणी प्रतीक्षेमध्ये आहे की त्या अनेक वर्ष झालं, अनेक महिने झाले की तो बांधकाम होत नाही. sudhagad तालुक्यात हॉस्पिटलचा प्रश्न आहे. ग्रामीण रुग्णालयाची मागणी गेले बारा तेरा वर्ष ही सुधागडची लोकं करत आहेत, परंतु आता कुठे अनेक वेळा नारळ फोडल्यानंतर ते हॉस्पिटलचं बांधकाम सध्या चालू झालेलं आहे, पण तेही पूर्ण कधी होईल याची शाश्वती नाही. शिक्षणाचा प्रश्न आहे. या sudhagad तालुक्यामध्ये म विद्यार्थी हुशार आहेत, परंतु उच्च शिक्षणासाठी त्यांना बाहेर जावं लागतं आणि ग्रामीण भाग असल्यामुळे उच्च शिक्षणासाठी बाहेर जाण्यासाठी जी लाखोची फी आहे ती सुद्धा इथले विद्यार्थी देऊ शकत नाहीत. म्हणजे आमचे विद्यार्थी हुशार आहेत, परंतु लाखो लाखोंची फी देण्याइतपत ते सक्षम नाही आहेत. आणि म्हणून सुधागडचा विचार करताना शैक्षणिकदृष्ट्या शेतीचा जर विचार केला, sudhagad तालुका शेतकरी बहुल आहे. अनेक लोकांचा जवळजवळ ऐंशी टक्के लोकांचा मुख्य व्यवसाय हा शेती आहे आणि ते त्या शेतीकडे सुद्धा अक्षम्य दुर्लक्ष होतो आहे. परंतु भात हा मेन पीक आहे, त्या भाताला सुद्धा हमीभाव या ठिकाणी दिला जात नाही.
हं, हं, हं.
ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये लोकांनी भात काढलेला आहे आणि खाजगी लोकांकडे विकला, परंतु सरकारी जो जाहीर झालेला भाव आहे दोन हजार रुपये का एकोणीसशे रुपये, तोही असता काही शेतकऱ्यांना मिळाला नाही. आणि त्याचेही जे काही आधार कार्ड द्या, बँकेचं पासबुकची झेरॉक्स द्या, अनेक तांत्रिक गोष्टीची अडचण आहे की त्या ठिकाणी शेतकऱ्यांची पिळवणूक होते आणि मग शेतकरी खाजगी विक्रेत्यांकडे ते धान्य दिलं जातं.
म्हणून अशा परिस्थितीमध्ये सुधागडचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, अनेक लोकसंकट आहेत. म्हणून सुधागडच्या तरुणांनी आपल्या तालुक्याकडे पाठ करून मुंबई ठाण्यामध्ये व्यवसायानिमित्त जात आहेत, कारण कुठलाही व्यवसाय नाही. जो शेती व्यवसाय त्याला कुठलाही व्यावसायिक दर्जा नाही, कुठल्याही प्रकारची चांगल्या प्रकारे व्यवस्था के-, केली जात नाही. आणि म्हणून इथला सुधागडचा तरुण असेल, तरुणी असेल, मोठ्या प्रमाणामध्ये जवळजवळ नव्वद टक्के म्हणा या ठिकाणी तरुण आणि तरुणी मुंबई शहराकडे नोकरी धंद्यानिमित्त गेलेले आहेत. आणि म्हणून एकंदरीत sudhagad तालुका खूप मागे आहे. मग खासदारांनी आमदारांनी काय केलं हा प्रश्न त्या, त्या खासदारांना विचारला हवा, आमदारांना विचारला हवा की तुम्ही काय sudhagad तालुक्यासाठी काय केलेलं आहे. जनतेला विचारून चालणार नाही, कारण जनतेने त्यांची कामच पाहिली नाही. जी काही कामं आहेत खासदारांची, आमदारांची, शासनाची, ती एस टीच्या पाठीमागे मोठमोठे बॅनर लावून तिथे दाखवले जातात की सरकारने ही ही कामं केली. प्रत्यक्ष आम्ही कामं फक्त वाचतो सरकारने काय कामं केली आहेत, परंतु प्रत्यक्ष कामं काय केलेली आहेत ही पाहण्यासाठी आम्हाला कुठे फॉर एक्झाम्पल एकही उदाहरण या तालुक्यामध्ये आपल्याला शोधून सापडणार नाही.
एकूणच आपण बघतोय की तरुण या ठिकाणी सांगतायत की सरकारचे मोठमोठे बॅनर आणि त्याच्यातून विकास कामं आपण बघतोय, पण प्रत्यक्षात असं शोधून देखील ती कामं सापडत नाहीत, अशी खंत व्यक्त केली जाते. दादा, काय तुझं नाव? आपण मॅक्स Maharashtra वर Jantecha Jahirnama करतोय आणि नेमके जनतेच्या समस्या काय आहेत त्याच्यापर्यंत आपण पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. तुझं काय नाव आणि या भागातल्या समस्या काय आहेत?
माझं नाव नितेश दळवी आहे. मी ग्रामपंचायत आळूचे सदस्य आहे तिथे.
हां
आता पुंगळे महाराजांनी जे बोलले ते रास्ता आहे सगळं म्हणणं, पण आता आपण sudhagad तालुक्यामध्ये आपला समाज म्हणजे मागासवर्गीय समाज जास्त प्रमाणात आहे sudhagad तालुक्यामध्ये.
हां हां
तर sudhagad तालुक्यामध्ये आपण सर्वसामान्यांची लाल परी जी म्हणतो, तर त्या लाल प परीला जे ब बससाठी जाण्यासाठी जी सोय आहे किंवा बस थांबा बोलता येईल आपला स्टँड, तोच अजूनपर्यंत अद्ययावत नाही आहे. तर बस स्टँडची आपल्याला जी सर्वसामान्यांसाठी सोय होते ती खूप वाईट प्रमाणात आहे, ती लवकरात लवकर व्हायला पाहिजे.
हां
आणि जे रोजगाराचा प्रश्न, तर रोजगाराचा प्रश्न हा सर्वात मोठा आहे. रोजगारासाठी आपले जे आदिवासी समाज असतो तो स्थलांतरित होऊन बाहेरगावी जातो, तर तसं न होता आपल्या सुधागडमध्ये असा मोठ्या प्रमाणात रोजगार यायला हवा की जेणेकरून सुधागडातले तरुण बाहेर न जाता आपल्या सुधागडमध्येच रोजगार उपलब्ध होईल. अशा पद्धतीने जर आता तुम्ही बोलात, आपण जो हे घेता इंटरव्ह्यू, ते कशा संदर्भात बोलला तुम्ही मला आता की विकास आराखडा, तर विकास आराखड्यामध्ये सर्वात प्रथम आपला कृषीप्रधान देश आहे.
विकास विकास
तर कृषीप्रधान देशामध्ये जर आपल्या सुधागडसारखा कृषी जो हे आहे भाग आहे, तर तिथे कृषी संदर्भात नवीन नवीन योजना ज्या येतात त्या प्रत्यक्षात राबवल्या गेल्या पाहिजेत असं माझं मत आहे. आणि रोजगार जास्ती प्रमाणात उपलब्ध झाला पाहिजे असं माझं मत आहे.
अजून काही तरुण आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करतोय. दादा, काय नाव तुमचं आणि ज्या पद्धतीनं आज हा sudhagad तालुका आदिवासी बहुल तालुका आहे, या तालुक्यामध्ये ज्या विकासाच्या योजना, सरकारच्या योजना पोहोचल्या पाहिजे किंवा इतर ज्या काही सेवा सुविधा आहेत त्या या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत का? कसं बघता sudhagad तालुक्याच्या विकासाकडे?
मुळात अ, माझं नाव राहुल सावंत आहे आणि अ, sudhagad तालुक्यामध्ये विकासाच्या योजना म्हणायला गेलं तर अ, खऱ्या अर्थानं पूर्ण Maharashtra भरामध्ये कातकरी समुदायाचं सगळ्यात मोठं पॉप्युलेशन हे raigad जिल्ह्यातल्या sudhagad, रोहा, माणगाव, म्हसळा अशा तालुक्यांमध्ये आहे. त्यातल्या त्यात sudhagad तालुका हा कातकरी समुदायाचा सगळ्यात मोठा बिगेस्ट हॉटस्पॉट आहे आपण Maharashtra तला असं म्हणू शकतो. काही वर्षांपूर्वी sudhagad तालुका हा Maharashtra भरामध्ये अ, नाचणी, वरी आणि राळा घेण्यासाठी सुप्रसिद्ध असा तालुका होता, ज्याला म्हणजे आज सुदैवानं अ, पंतप्रधान महोदय काही दिवसांपूर्वी sudhagad तालुक्यामध्ये येऊन गेले आणि आपण हे वर्ष मिलेट इयर्स म्हणून साजरं करतोय. म्हणजे अ, जे मिलेट्स आहेत त्याच्यामध्ये नाचणी, वरी, राळा वगैरे आला. तर आत्ता जर आपण बघितलं तर हे अ, पाठीमागच्या दहा वर्षभरामध्ये याच्यामध्ये निश्चितपणानं वाढ होणं अपेक्षित होतं, पण ती वाढ झालेली नाही, तर त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घट झाली. आणि ही घट का होत गेली तर याच्या पाठीमागं अनेक कारणं आहेत. तर ज्या गोष्टी होत्या अ, ज्या मानवी आरोग्यासाठी, निसर्गासाठी आणि इथल्या एकंदरीतच जैवविविधतेसाठी महत्त्वाच्या होत्या, त्यांच्यात वाढ झाली तर विकास म्हणता येईल. जर त्याच्यात वाढ नाही झाली तर अ, त्याला विकास मात्र निश्चितपणानं म्हणता येत नाही. तो विकासाची प्रक्रिया थोडक्यात अ, खंडित झाली असं आपल्याला म्हटलं तर अ, हरकत होणार नाही असं मला वाटतं.
विकासाची प्रक्रिया खंडित झाली आहे असं म्हणतायत. अं, ताई, काय नाव तुझं? नाव सांग, नाव.
माझं नाव प्रणाली शामकर.
Raigad चे खासदार कोण आहेत माहिती आहे? नाही माहीत. आमदार कोण इथले Sudhagad चे? तू Sudhagad ची आहेस ना? मग sudhagad अं, रोहा मतदारसंघाचे आमदार कोण आहेत? सुनील तटकरे आमदार आहेत. हां, ठीक आहे. र रवी पाटील आमदार आहेत, सुनील तटकरे खासदार आहेत. अ, आता सध्या तू जे या बसस्थानकामध्ये बसतेस, पूर्वी जे नवीन बसस्थानक या ठिकाणी होतं, जुनं बसस्थानक, ते पाडलं आहे आणि आता हे नवीन छोटंसं बांधलं आहे. तर नवीन बसस्थानक कधी होईल? आता तू जिथं बसलीस तिथून मागे नाला आहे, त्याचा वास येतोय. काय अ, सुधारणा झाली पाहिजे बसस्थानकात
अजून म्हणजे मी मत द्या देण्याचं म्हणजे अजून नाही झालंय माझं वय, तरी देखील असं वाटतंय की अजून सुधारणा व्हाव्यात.
मतदानाचं? हां, काय झाल्या पाहिजे सुधारणा? आता समजा गटाराचा वास येतोय, दुर्गंधी येते, तुम्ही रोज इथं येता, एस टी येते वेळेत?
येते म्हणजे कधी कधी येते, कधी कधी नाही येत.
हां, जेव्हा सभा वगैरे आमदार मंत्र्यांच्या सभा असतात तेव्हा इथं एसट्या बंद असतात, तेव्हा तुमचे हाल कसे होतात?
खूप, कारण अ, जाण्यासाठी वेळ होतो.
हां.
वेळेत उपलब्ध बस नसतात, त्यामुळे फार हाल होतात माणसांचे, एवढे सांगेन.
आई, काय नाव तुमचं? आपण या ठिकाणी बघतोय की एकूणच अ, काही नागरिक आहेत. ताई, काय नाव तुमचं? तालुक्यामध्ये आदिवासी बहुल तालुका आहे, विकास जो आहे, विकास किती आहे? विकास जो आहे तो विकास झालेला आहे का तालुक्यात? आता तुम्ही बघताय की इथं पालीमध्ये वाहतूक कोंडीचा प्रश्न असेल किंवा बस स्थानकाची नवीन इमारत होत नाही, अ, बऱ्याच गोष्टी या ठिकाणी, पाणी अशुद्ध पाणी प्यावं लागतंय. काय वाटतंय तुम्हाला?
मुद्दा मी सांगते की बस स्थानकाची व्यवस्था झाली पाहिजे, कारण पूर्ण पावसाळ्यामध्ये पूर्ण प्रवाशांचे हाल होतात. अक्षरशः बसायला जागा नसते, इकडनं पाऊस तिकडनं पाऊस असतो, अक्षरशः लोक भिजतात. त्याच्यामुळे पहिलं प्रथमतः हा बस स्थानक झाला पाहिजे.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट, गाड्या वेळेवर नसतात. गाड्या वेळेवर नसल्यामुळे काय होतं, महिलांचे आणि पुरुषांचे किंवा लहान मुलांचे पण हाल होतात. दिवसभर महिला त्या पुरुषा लहान बालकांना घेऊन बसतात आणि मग त्याच्यामुळे त्यांचे हाल होतात. त्याच्यामुळे जर वेळेवर गाड्या असतील, हां, गाड्यांचा इश्यू मी मान्य करू शकते की एखाद्या वेळेस जर काही अडीअडचणी असेल, ट्रॉफिक असेल तर वेळ उशीर होतो, पण इथे वेळेवर गाड्या कदाचित असतात, कदाचित वेळेवर गाड्या.
हो. पाण्याची इथं व्यवस्था आहे का?
आणि पाण्याची व्यवस्था तर इथे ना पाणी अशुद्धच आहे तसं म्हणायला. पाणीमध्ये पिण्याच्या पाण्याचा खूपच प्रॉब्लेम आहे.
आता तुम्ही जिथं बसलात तिथं चारी बाजूनी गटार आहेत, त्याचा वास येतोय.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे जे काही गटार, ओपन गटार आहेत, ते शासनाला विनंती आहे की हे गटार जरा पॅक जर केले तर दुर्गंधी होणार नाही आणि त्याच्यामुळे लोकांना त्रास होणार नाही.
हां. ओप उघडे जे गटार नाले आहेत त्याचा लोकांना त्रास होतोय. ताई, काय नाव तुमचं? ताई, नाव सांगा, नाव सांगा. आता ज्या इथं सेवा सुविधा आहेत त्याच्याबद्दल काय वाटतं? रायगडचे खासदार कोण आहेत माहित आहे? आमदार कोण आहेत त्या मतदारसंघाचे माहित आहे?
काय म्हणजे काय करताय
काय सुविधा म्हणजे काय आहे तिथे?
तुम्ही? News म्हणजे काय करताय नक्की?
काय हां बातमी करतोय आपण.
रील काय करताय? व्हिडिओ करताय?
सुविधा, हां सुविधा इथं कशा पद्धतीच्या आहेत, तुम्हाला काय वाटतंय?
पत्रकारात
सुविधांबद्दल काय वाटतंय? एस टी वेळेत येते का, किंवा इथं पाण्याची, वाहतूक कोंडीची ह्या समस्या कशा आहेत?
नाही, एवढं काही सोयी नाही आहेत, म्हणजे गैरसोय नाही आहेत. बस वगैरे टायमावर असतात, फक्त कधी पाऊस पडेल तेव्हा बस टायमावर येत नाही, पाणीच असतो.
पाणी इथं पालीला अजून पाणी पुरवठा नाही नाही ना पाणी.
नाही, पाण्याची व्यवस्थित सोय नाही आहे.
एकूणच आपण बघतोय की Jantecha Jahirnamaमध्ये या ठिकाणी मूलभूत ज्या सुविधा आहेत म्हणजे पाणी असेल किंवा दळणवळणाच्या सोयी, वाहतुकीच्या सोयी, रोजगाराच्या संधी या ठिकाणी मुबलक प्रमाणामध्ये नाही आहेत. पाणी देखील अशुद्ध या ठिकाणी प्यावं लागतंय. रोजगाराच्या संधी नसल्यामुळं स्थलांतर इथं या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर होताना दिसत आहे. Dhammasheel Sawant, Max Maharashtra, Raigad, Konkan.